नमस्कार मित्रांनो, मी Dr sachchidanand pardeshi. मित्रांनो, आजकाल आपण बघतोय की एक प्रकरण मोठ्या प्रमाणावर गाजतंय की लहान मुलांचा कफ सिरप घेतल्यामुळे मृत्यू झाला. जवळजवळ चौदा मुलांचा लहान कफ सिरप घेतल्यामुळे मृत्यू झाला. तर अशी बातमी बहुतेक न्यूज चॅनललाही चालू आहे किंवा चालू होते. आता सध्या ते प्रकरण गाजतच आहे. तर नेमकं काय आहे हे प्रकरण? आणि कफ सिरप म्हणतात त्यामध्ये आपल्याला तापाची पण औषधं दिसतात, सर्दीची पण औषध दिसतात. तर ठराविक कोल्ड्रिप नावाचं ब्रँड होता किंवा त्यासारखं औषध होतं, त्यामध्ये काही विषद्रव्यांची भेसळ होती. त्या विषद्रव्यांचं नाव आहे इथिलीन ग्लायकॉल आणि इथिलीन डाय ग्लायकॉल किंवा डायइथिलीन ग्लायकॉल. अशा पद्धतीने हे विष विषद्रव्यच म्हणायचे जी त्या औषधांमध्ये भेसळ होती आणि त्यांचं मिक्सिंग त्यामध्ये असल्यामुळं लहान मुलं मृत्युमुखी पडलं. आता हे इथिलीन ग्लायकॉल जे आहे हे काय आहे? तर मित्रांनो, हे इथिलीन ग्लायकॉल किंवा डायइथिलीन ग्लायकॉल हे आपल्या गाडीमध्ये जो कूलंट वापरला जातो त्यामध्ये वापरलं जातं. आणि यांचं मेन कार्य आहे की जो द्रव पदार्थ आहे तो फ्रीज होऊन न देणं, त्याचा बर्फ न होऊन देणं आणि आणि थंडावा निर्माण करता येते. आणि ते कप सिरपमध्ये ते मेंथॉल सारखा फील येण्यासाठी ह्या कंपन्यांनी अगदी कमी दर्जामध्ये कमी खर्चामध्ये ते काम होते म्हणून हे ऍड केलं, परंतु जीवावर असा परिणाम होतो, यामुळं किडनी किडन्या डायरेक्ट फेल होतात आणि किडनीवर शरीरावर फेल किडनीवर शरीरावर परिणाम झाल्यामुळे अशा पद्धतीनं त्या निष्पाप बालकांचा मृत्यू झालेला आहे. याला जबाबदार कोण? ठराविक पैसे वापरण्यासाठी लो क्वालिटीचे दर्जाचे सबस्टिट्यूट म्हणून डायरेक्ट यांनी जवळजवळ विषच वापरलं आहे. तर हे खरंच दुःखदायक घटना आहे. एक डॉक्टर म्हणून मी या गोष्टींचा निषेध करतो. अशा कंपन्यांना परत कधीही बाजारमध्ये येऊ न द्यावं आणि ती सगळी जी यंत्रणा आहे त्याला जबाबदार लोक जे आहेत यांना त्याची पुरेपूर अशी शिक्षा झाली पाहिजे, जेणेकरून भविष्यात असं पाऊल कोण उचलणार नाही किंवा धाडसही कोण करणार नाही. त्यामुळं हे नक्कीच दुःखदायक आहे. तर आणि सगळ्यात महत्त्वाचं, पालकांना आता चिंता लागलेली आहे की नेमकं मग आता सर्दी आला, खोकला आला लहान मुलांना नेमकं काय करावं? तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, तुमची लहान मुलं आजारी पडली, सर्दी, खोकला, ताप काही असेल, कोण किंवा कोणताही आजार असेल, तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही तुमच्या डॉक्टरांना दाखवलं पाहिजे. त्यांच्या सल्ल्यानेच योग्य ती औषध घेतली पाहिजे. हा सगळ्यात महत्त्वाचा उपाय आहे. आणि अगदी जर कफ सिरप वगैरे हे असे आता सरकारने बॅनच केलेले आहे. दोन वर्षाच्या आतील मुलांना तर द्यायचेच नाही, कारण त्यांची इम्युनिटी चांगली असते असं हेल्थकेअर सिस्टीमचं म्हणणं आहे आणि त्यामुळे ते बरंच होतं. अगदीच जर गरज असेल तर वैद्यकीय सल्ल्याने द्यावं. आणि फॉरेनमध्ये तर काही ठिकाणी पाच वर्षे, काही ठिकाणी आठ वर्षे, काही ठिकाणी बारा वर्षाशिवाय हे कफ सिरप दिलेच जात नाही. अशाही काही गोष्टी आहेत. तर यामध्ये सगळ्यात सेफ मार्ग काय आहे? तर आता जो आपल्या ऋषी मुनी ऋषी मुनींनी जो मार्ग आपल्याला दाखवलेला आहे, जे औषध आयुर्वेदामध्ये आहे, क खोकला आला तर आढोळशासारखं औषध आहे, त्यानंतर होमिओपॅथिक औषधं आहेत जी पूर्णपणे त्यामध्ये पण आडोळशाचा वापर केलेला आहे. त्याचबरोबर आयुर्वेदिक औषधांचा वापर करून हे कफ सिरप बनवलेले आहे. त्यामुळे आयुर्वेदिक आणि होमिओपॅथिक औषधं ही कुठल्याही केमिकल शिवाय बनवलेली असतात. ती तुम्ही वैद्यकीय सल्ल्याने घेतली तर काही हरकत नाही, कारण त्यामध्ये कुठलंही केमिकल नाही, फक्त तुमच्या डॉक्टरच्या सल्ल्याने घेतली पाहिजे. तर मित्रांनो, मला हे मी थोडासा विचार करून आणि अभ्यास करून जे मला तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करतोय, कारण सगळी जणांचं कन्फ्युजन आहे, तर हे दूर करण्यासाठी हा आजचा व्हिडिओ मी केलेला आहे. तर नक्कीच तुम्ही ह्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. लहान मुलांवर लक्ष ठेवलेलं आहे, लहान मुलांवर लक्ष ठेवायचं आहे. जे औषधं घेत आहेत त्या औषधांची पहिल्यांदा एक्सपायरी डेट बघायची आहे. त्याचबरोबर वैद्यकीय सल्ल्याने किंवा डॉक्टरांनी दिलेलीच औषधं घ्यायची आहे. स्वतःच स्वतःच स्वतः मेडिकलमधून औषधं आणून द्यायची नाहीत किंवा गुगल सर्च करून औषधं घ्यायची नाही. त्यामुळे ह्या गोष्टी कदाचित घडलेल्या आहेत आणि ह्या कंपन्या या बाहेरील बाहेरल्या बाहेर असे औषधं दुय्यम दर्जाची कमी पैशात खपवायला फोफावलेले आहेत, त्यांना कुठंतरी आळा बसणं गरजेचं आहे. त्यामुळं तुम्ही आम्ही पालकांनीच आता जागृत राहणं गरजेचं आहे आणि आपल्या पाल्यांचं, आपल्या शरीराचं, आज लहान मुलांवर वेळ आल्या, उद्या काहीतरी मोठ्या माणसांवरही वेळ येऊ शकते. त्यामुळं वैद्यकीय सल्ल्यांशिवाय, तुमच्या फॅमिली डॉक्टरांना दाखवल्याशिवाय, तज्ज्ञ माणसांना दाखवल्याशिवाय ही औषधं घ्यायची नाही. औषधांमध्ये भेसळ काय आहे का, गढूळ दिसतात का, त्याचबरोबर ते त्यांची एक्सपायरी डेट व्यवस्थित आहे का आणि ते योग्य ब्रँडेड अशा कंपनीचे आहे का, हे सगळं बघून त्याची चौकशी करूनच तुम्ही ही औषधं घ्यायची आहे. चला भेटूया आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हातारीला जरा बघा येते का?